तर सायरा मित्रांनो, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सो आजचा व्हिडिओ आपल्या आहे चिंबोऱ्यावरून. सो काका गेले जाळ टाकायला. साधारण किती जाळ होते रे?
पन्नास.
पन्नास.
पन्नास जाळ टाकले. आता पन्नास झाले होते. चिंबोऱ्या पण बघा किती आले. सो आता ते घेऊन आलो आम्ही गाडीवरून. तुम्हाला दाखवतो मी कशा गोणीमध्ये आणले.
तिकडे
पियुष सोडवतो, दाखवतो बघा.
ये इथं
तर गाईज बघा, ही अशी पूर्ण पन्नास झाले आणि गोण भरली आमची. एवढी मोठी गोण आहे. सो आता ह्या पियुष आणि माझा बारका भाऊ चिंबोरे सोडवत आहे.
त्यांना माहितीच आहे.
बघू शकताय,
चाकू दे.
अशा प्रकारे चिंबोरा एक सोडवलाय. हे काय हा?
दांड्या
कुर्ली आहे का ढांडे आहे?
दांड्या.
दाखवते ना तुला.
तुम्हाला गाईज मी दाखवतो ढांडे आहे का कुर्ली आहे.
कुर्लीचा ना दांड्याचा आकार.
माझ्या मोबाईल.
ह्या तुम्ही ओळखता, अब्दीच्या चॅनलमध्ये होता आपल्या. अशा अशा प्रकारचे आहेत. आता अजून एक अडकली आहे इथे बघा, इथे आहे.
ह्याचा तरी काय उद्या येत आहे?
हा पियुषने एक सोडवलाय. पियुष कसा का मग कसना हवं तो
टॉर्च ऑन.
चावला का सांभाळू.
तो बघा चावला का फटक्यास काम पूर
हे मी मोबाईल घेऊन येत आहे.
थांब, जाऊ नको करू मग.
डुका तोडेल.
हा आले, मोबाईल घेऊन एक कॉल.
दे.
अशा प्रकारे एक चिंबोरा सुटलेला आहे.
चाकू द्या.
पाणी पाणी नाही.
नको घे.
पाणी कशाला? पाणी
चिकन लागलं धावायला हो बोलत.
आता हा नांगा नांगतोय.
पाणी तू पाणी धुता धुता
काय चिकन लागलं असं धावायला नको आहे, दुष्काळ लागा फ्रेश चिंबोरा पण ना.
उद्या पाणी घे. पाणी नाही गेलं तू ना.
तर गाय जुरत तुम्हाला दाखवतो कसा नांगा आहे नांगायचा.
हा धागा धरायचा असा
आणि ते झाडा धुवून ठेवले तिथं.
हा
दोन डोक्यांच्या असा खालना घ्यावाचा, नांग्यांच्या वरना, आणि हा असा इथं पायात धरायचा आणि ह्या डोक्याच्या इथून घेतला की असा परत
चिंबोरा लगेच सोरावं लागतो, नाही तर ते मग घामाटली काय ते मग डोकं सोरत नाही ते. जाल धरताना
हा तशी ठेवले, आता धुवून आणले झाला.
डोक्यातनं काढायचा. असा घेतला का अंगठ्यात धरायचा,
किती टाकलेले
झाड टाकले चाळीस.
पाय पण मारला
चिंबोर नाही लागलं.
असा परत इकडनं घ्यायचा.
पंचवीस झाला सत्तावीस.
मग असा उलटा केला का असा धरायचा आणि अशी बांधायची इथं गाठ.
ते आता ठेवतच नाही, चटणी करतो त्याची.
चटणी तर काय
तिथंच आपाटो वळण्यावर
वरती दाखव, वरती दाखव पकडून.
आम्ही पण तिथं जाल कारल्या कारल्या डायरेक्ट.
हा बघा,
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा नांगलाय. अशा प्रकारे रुद्र नांगलाय.
अरे आपला पण दाखव नांगला, आपण हातावर नांगतो चिंबोरा.
हा हे काय दाखव, कसा ओळख दाखव कशी असते ढांड्याची आणि कुर्लीची.
ही बघा दांड्याची अशी असत ही दांड्याची
ढांड्याला वी असते, वी अशी वी सारखी असते.
आणि कुर्लीला असं असत.
आणि कुर्ली पण दाखवते.
दांड्याच इथे
सगळे ढांडेच आहेत. पुढे तो तिकडे कुर्ली आहे जो सोडवतोय, ती जर झाली तर तुम्हाला दाखवतो कुर्ली आणि ढांड्याचा फरक काय.
इथं आहे कुर्ली. चाकू पप्पा चाकू द्या दुसरा.
तिथून काल किती झाला ना?
हा काल नाही टाकले ती.
काल
हा ती टाकलेली ना त्यांना होती.
असा सूत कापला,
अं, तरी पण पोरी बरी असं झाली असते.
हो, अशा प्रकारे नांगून झालेला आहे चिंबोरा.
काल
अं, हा काल
असा
टाकली का काल?
हा काल टाकले.
डब्यात ठेवायचा.
हो, हे तीन सध्या नांगलेत त्याने.
काल म्हणजे आज नाही सकाळी पा- पालवला, परवा दिवस टाकले ती काल काढले.
काय
तर गाईस बघू शकता किती डिफिकल्ट आहे ते सोडवणं पण.
जाला तुमचे मोठे आहेत ना, जाला मोठे लागतात ना.
हा
हे बाहेर झाला काय होता?
मोठी नाही ती बाबा, झाला बारकी झाली.
हा हा आता आता फारता हो ना.
फारून फारून तुम्ही नांगू दाखव नांगून कसा नांगता तो.
हा तर आता मित्रांनो आता पियुष नांगून दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीत.
नाही तुम्हीच नांगा.
नांग ना नांग,
नको तुम्हीच नांगा. आपण
त्याला कंटाळा आला तर रुद्रत नांगतय.
दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
असा धराचा दोन
हे बघा बघ या कोणी जाऊ.
हा बघ हा नांगला
नांग्यान जाऊला असा धराचा.
हा कोण हा कोण आहे हा कोण आहे?
नडपा.
ही कुर्ली ही आकार बघा.
हे बघा, ही ही कुर्ली आहे.
आय्या
कुर्लीला अशी असते आणि ढांड्याला अशी वी असते, वी वी.
का चावला
हे बघ पडलो.
हा बघा एक पिंट्या मामा अजून एक भेटलेला आहे जाल्यामध्ये.
हा हा खरपी आहे मोठा ढांड्या.
काय
हा
ते काय काय कंटाळा येते रे झालांचा.
हा त्या दिवशी आम्हाला वाव बिट्टा.
हा बघा इकडे आहे उठा उठा आणि दबा दबा काय.
हे बघ, हे बघ हा जोडपा जोडपा हा जोडपा आहे.
जोडपा जोडपा.
अरे बाबा बाबा मेला वाटतो तो.
नाही जिवंत आहे जोडपा.
तो गाईस हा बघा हा जोडप्याचा चिंबोर आहे,
काल बिट्ट्याची कुर्ली खाली तो आहे.
ना आपण परत सोडवणार ह्याला.
मेला वाटतो तो पियुष.
उद्या फायरिंग कर, क्लास कर, उद्या फायरिंग कर.
नाही जिवंत आहे. हा उद्या ते टाकशील
घास न तर रे ते ते घास कर. हा
तेच तेच घासाला टाकायला लागतात.
ए बिट्ट्याची कुर्ली अशी
हा
काय पण तेच घास.
घेतात समजला.
हा बिट्ट्याची आहे कुर्ली.
हा
वाल्या वाल्यावर नाही मुशी वाईट तरी पाहिजे,
बिट्टा म्हणजे ती पिवळ्या अंडीवाली.
हा
मुशी पाहिजे पाहिजे.
धांड्याच धांड्या आहे ना तिला असं धरून आणतात.
मुशी नाही वाल्या एक नंबर चिंबोरा.
हा
हा हा काय बोलतो?
वाल्या एक नंबर चिंबोरा मुशीपेक्षा. मग मुशीला काहीच नाही पण मुशीला पण झोमतोय निष्पट. वाल्या एक नंबर चिंबोरा
तर गाईस आता पियुष नांगतोय चिंबोरा. बिट्टा बिट्ट्याचा जोडपा भेटला आपल्याला. आज सर्विस आहे भाईची,
झाला.
फटकी आज गाईस. या
ही बघा ही अशी कुर्ली.
यो तिचा नवरा आहे.
हा तिचा नवरा.
अभी ये उसका हस्बैंड है और ये उसकी इसकी वो वाइफ थी. तो वाइफ का हमने काम बजा दिया है बांध बुन के. अभी हस्बैंड की बारी आई है. तो हस्बैंड बघा कसा मोठा टपोरी आहे.
ते झाडावर असतात ते बाबा बघू चाकू देत होते. तुला वाटेस ना.
मी नांगतोय तो वाटो.
बघू शकता मित्रांनो कसला आहे तो टपोऱ्या. चिंबोडी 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 चिंब.
हा ह्याशिवाय मोठा होता तो आपल्याला माहिती आपण गेलेलो तो तेव्हा.
हा आपण गाऱ्या नाही त्याचा.
हा तो पारला तो ना दिवसा झालात ना, तेच बोलत होता आता मी बोलव्याला.
गाय हे बघ.
गाय बघू शकता ही गाराची चिंबोरी आहेत.
हम्म, गाड्याला सगळा काला चिंबोरी.
ही आहेत जाळ्यातले. आता काय किती होतील बघू. पन्नास झालेत ना, किती येतात हे दाखव.
वाटणीच किती आता ती
आंगडा दाखव, आंगडा दाखवायचा.
पन्नास झाला कमी असतील,
चाळीस.
मला का नाही तुम्ही सांगा ना पन्नास झाला.
कमी नाही.
जर चावलास तर तुला खवडा फिक्स. काय चिंबोड्या
हा हाय गाय सुटलेला आहे रोज जात मीठ जाल.
गाय सुटलेला आहे असा.
आता मी नांगते त्याला.
नांग नाही तू असा आंगडा वर करून दाखव म्हणा फक्त. वरती पाहिजे आलेला डोकं. वर का वर कर वर कर वर कर. गाय बघा साईज बघा, फक्त साईज बघा
हे उद्या किती मॅच आहे?
कसा आहे साईज. बोट टाकता का गाईज?
हे उद्या खेळायचं आहे, उद्या खेळायचं आहे.
बोट असा बोट.
कुठं
कामतान कामतान कोण कोणी ठेवल्या?
तर आता रुद्र नांगतो इथे त्याला.
एक दोन तीन हरिभाऊ चार पाच.
ते पण मॅचेस दोन हजार पाच पर्यंत दिवकर झालं क्वालिफाय.
आहे तो काम कोणी ठेवले?
काय माहिती कोण ठेवल्या
अरे हो,
अरे नाही
मला माहितीच नाही.
मला पण नाही माहित. अरे भैली असती मग आपण किती फ्री आहे?
आज उद्या चान्स होते सगळे प्लेअर लावलेले,
आला फिकाय आला झाली फिकी दे असेल असून
अरे पज्वल आहे, मी आहे,
सगळे बॉलर
मग हरिभाऊ आहे झाली
ये देखो असा
बालराव सगळं बॅट्समॅन
झाला हरिभाऊ
धराचा याला.
सगळं.
या
पण आहे.
हे आज कसला पाणी झाले निष्पट ज्या आईचे गाणे होते.
डोकं उगाड उगाड. हा बघा गाईज, दांड्या ठेव चावल.
असा वाडा.
पवन आपला उद्या काम आहेत पवन पण भेटतीनच मग काय रे.
पहिला राऊंड लवकर केला होता,
ये जाऊ तिकडे.
पहिला राऊंड पवन पण खेळ ना ती खेळशील पहिला राऊंड पवन.
मग ह्यांचा दुसरा
दुसरा एक वाजता राऊंड आहे.
तिसरा राऊंड आहे ना, पहिला राऊंड पहिलाच मॅच लावा सांगायची.
पाहिजे नाही, दुसरी राऊंड
हा नाही अरे पहिलीच लावा सांगायची. जिंकलो तर आहे राहण्या खरप्यान लावायला होईल रे.
ए भाई, तिथं नंबर मारणं शंभर टक्के.
काकाच्या
मला माहित असतं तर कालच क्वालिफाय झालो असतो पण आज.
अरे
गाईस हा आहे दुसरा चिंबोरा. ही साईज बघू शकता तुम्ही.
हॅलो काय आला
कर खाली कर खाली कर. बघा बघा बघू शकता केवढा मोठा आहे बघा.
बोल काय आला काय
मागाशी भेटला त्याच्याशी थोडा बारीक आहे.
कोणता एक नंबर.
ते हे पिसाल तरी.
इयरफोन आणला तर होतेच मग. आणि तुला नाही, तू बोल.
रुद्र, तू आहेस म्हणून सोडते वयाला.
तू बोल. तुम्ही फोटो नाही काढला. तू बोलतेस. चार आहे, जवान नाही गेलाय माहिती पोटात. हे घे नांग रे रुद्र.
खेकडा ये है वाकडा तिकड्या.
इसका वाकडा तिकडा नांग्या आणि हे आम्हाला खेकड्या.
उचल वरती उचल.
ते सुचित ये.
ये है हमारा खेकड्या ये उगा.
पहिले जायला.
ये हे वाकड्या तिकड्या पण हाय खेकड्या, हा आमचा भाटिया.
हा. दगडी चिंबूर ना.
तर मित्रांनो बघू शकता, हा एवढ्या जालामध्ये सगळ्यात मोठा जॅकपॉट भेटेला जाळ्यातला चिंबोरा.
नाही भेटलेला होता. हा हा ठेव दे.
बघा, हा एक पियुषने घेतलाय. बघा किती आहे बघा, एक दोन तीन चार पाच चिंबोर एका जालामध्ये भेटलेत.
होय, जा पिन मारता ह्याला. एक मारा, पिन मारा.
सगळ्यात मोठा जॅकपॉट भेटायला जाल आहे. तर मित्रांनो बघू शकता केवढा मोठा आहे तो बघा.
खरपी.
हा बघा, माझ्या हातात पण हात एवढा मोठा आहे. पकड असं पकड. हा बघा, माझा हात बघा केवढा आहे बघा तो. काय होता कुठलाच काय खरपी.
खरपी कुर्ली आहे.
हा बघा कुर्ली आहे हा. बघा बघू शकता हातात पण हात एवढा मोठा आहे. ही कुर्ली आहे, पूर्ण भरीव एकदम. डुका बघा डुका, एक किलो असेल हा.
ना, अर्धा किलो.
तुझा वीस.
तर मित्रांनो बघू शकता बघा एवढी चिंबोरी भेटले त्या जालांमध्ये,
सगळी मिळून
एवढी एवढी भेटलेत.
मलाच पाहिजे.
हा बघा, हा ढांडी आणि ही कुर्ली.
काम भारी.